भगवान महादेवाचे अत्यंत महत्त्वाचे 9 उपाय. नंबर 1, भगवान शंकराच्या शिवलिंगावर जे फुले, बेलपत्र, फळे समर्पित केलेले असतात ते तुम्ही उतरवू शकता, पण चंदन कधीही हाताने पुसू शकत नाही. आपण भगवान शंकराला अभिषेक घालताना ते धुतले पाहिजे. चंदन हाताने कधीही पुसू नयेत असे वर्णन केलेले आहे. नंबर 2, आपले एखादे काम होत नसेल तर बेलपत्राच्या खालच्या 2 पानांना लाल चंदन घासून लावावे आणि मधल्या पानाला गाईचे तूप लावावे आणि जे अशोक सुंदरीची जागा असते त्या जागेवर ते बेलपत्र अर्पण करावे. तूप लावलेल्या पानाचा भाग शिवलिंगाकडे असावा आणि खालचे चंदन लावलेले 2 पानांचे भाग एक कार्तिकेकडे आणि दुसरा गणेशाकडे असावा. अशा प्रकारे ते पान आपली मनोकामना बोलून अर्पण करावे. नंबर 3, भगवान शिवाच्या शिवलिंगावर 1 लाख ते 1.25 लाख गहूचे दाणे ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम जप करत समर्पित केले तर आपल्या मुलांची खूप तरक्की होते. आपले मुलं बेरोजगार राहत नाही, नोकरीत त्यांना यश मिळते आणि आपले जे काम खूप दिवसापासून होत नाही आहे ते काम होतात. गव्हाचे दाणे अर्पण केल्याने भगवान शिव अतिशय प्रसन्न होतात. ते समर्पित केलेले गहू उचलून धुवून त्याचे पीठ तयार करून त्याचा लाडू बनवून नंदीला खाऊ घालावा. ते गहू आपण आपल्या कामात घेऊ नयेत. नंबर 4, भगवान शिवाला 1 लाख मुगाचे दाणे समर्पित केले तर घरातील कलह, भांडणे समाप्त होतात. घरात सुख येते, घरात खूप शांती येते. भगवान शिवाला मूग समर्पित करण्याचे खूप मोठा महिमा आहे. नंबर 5, भगवान शिवाला 1 लाख पिवळी मोहरी समर्पित केल्याने जे शत्रू आपल्या मागे पडलेले असतात त्या शत्रूचे दिल दिमाग बदलून जातात. आपले शेजारी पाजारी खूप परेशान करत असेल तर आपण भगवान महादेवाला 1 लाख पिवळी मोहरी समर्पित करावी आणि त्या मोहरीचे तेल काढून ते तेल भगवान शिवाच्या शिवलिंगासमोर त्याचा दिवा जाळावा. नंबर 6, काळे मिरे भगवान शिवाला समर्पित केल्याने पण शत्रूचे नाश होतो. शत्रू परेशान करत असेल तर काळी मिरी भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करावी. नंबर 7, भगवान शिवाला 1 लाख फुलं समर्पित केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात. नंबर 8, भगवान शिवाला तिळाचे फूल समर्पित केल्याने खूप प्रसन्न होतात. त्यामुळे भगवान शिवाला तिळाचे फूलही समर्पित केले जाते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.